नमस्कार, आज आपण बघतोय Mushroom biryani कुकरमध्ये कशी बनवायची. तर त्यासाठी कुकरमध्ये मी दोन मोठे चमचे तेल टाकलं आहे. त्यानंतर दोन मोठे कांदे असे लांब चिरून घेतले होते, तर ते चांगले मोठ्या वातीवर तळून घ्यायचे. त्यानंतर त्याच तेलामध्ये काही खडे मसाले टाकले, शहाजिरं, लवंग, मिरे, त्यानंतर दालचिनी, हे सर्व काही विलायची, हे सर्व काही फ्राय केल्यानंतर एक छोटा बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची त्यामध्ये टाकली आहे. तर ते पण व्यवस्थित छान असं परतवून घ्यायचं. त्यानंतर दोन मोठे टमाटो आणि गाजर कट करून टाकलेलं. त्यानंतर थोडे हिरवे वाटाणे टाकलेले आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर काही मसाले टाकलेले आहे, तर थोडी हळद, त्यानंतर धने पावडर, जिरं पावडर, लाल तिखट आणि जो काही veg biryani मसाला तुमच्याकडे असेल तो ॲड करायचा. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर आणि पुदिना पण ॲड करायचा, पण पुदिना मला मिळाला नाही त्यामुळं नाही टाकला. त्यानंतर Mushroom घेतले आहे दोनशे ग्रॅम, स्वच्छ धुवून आणि चांगले कट करून, तर ते त्यामध्ये ॲड केले आणि दोन छोटे चमचे दही फेटून घेतलेलं आहे, तर ते त्यामध्ये चांगलं मिक्स करून टाकलेलं आहे, म्हणजे सर्व बाजूंनी छान कोट होईल, मसाल्यांमध्ये मिक्स पण होईल. आणि एक मोठी वाटी मी बिर्याणी तांदूळ घेतला होता, तर तो अर्धा तास भिजत घातलेला आणि ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्या वाटीने मी दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर वरून थोडा तळलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर वरून कोथिंबीर ॲड करायची यामध्ये. आणि ही बिर्याणी बनवायला पण खूप सोपी आहे, झटपट बनती कुकरमध्ये, जास्त वेळ लागत नाही आणि भांडे पण जास्त लागत नाही, भांड्यांचा पसारा होत नाही. त्यानंतर यामध्ये थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर यामध्ये बिर्याणीमध्ये आपण तूप टाकणार आहे, तर तूप तुम्ही तुमच्या आवडीने टाका. मी इथं एक चमचा तूप टाकलेला आहे. सर्व काय आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर चमच्याने थोडं असं मिक्स करून घ्यायचं याला. मिक्स करून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि ह्याला मीडियम वातीवरती आपण शिजवणार आहे बिर्याणीला, म्हणजे बुडाला लागत नाही. आणि फक्त दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यांमध्ये खूप छान बिर्याणी शिजते. पूर्ण वाफ निघू द्यायची. पूर्ण कुकर थंड झाल्यावरती बघा किती छान मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. तर आता ही आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे तांदूळ अजिबात तुटणार नाही. तर मोकळी मोकळी अशी छान झालेली आहे आणि कलर पण खूप छान आला आहे बिर्याणीला. तर हे तुम्ही कोशिंबीरसोबत पण खाऊ शकता.
तर इथं आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर आता आपण सर्व करायला घेऊया. रेसिपी कशी वाटली सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त छानशा रेसिपीसोबत परत एकदा. धन्यवाद.